रोडपर्यंत चालावं लागेल.
जरा कुठली पण गोष्ट नीट करायची असते, लक्ष देऊन करायची असते. बघितलं अजून बघितलं?
तुला कळत नाही का ग?
आता पण माझी चुकी म्हणा की.
अगं पण तिच्या हातात तसल्या वस्तू द्यायच्या नसतात.
नाही, पण आता पण माझी चुकी मीच दिलंय म्हणा की, म्हणा की आता अजून म्हणा. काल एक बघायला नव्हते, आता तर बघायला आहे ना.
कशाबद्दल मारलं आरू? कशाबद्दल मारलं? काय ग?
असं झालंय.
अगं आता आठवा महिना लागलाय, कसं असतंय लेकरू पाठ ही फिरवतं आणि आता कसं आहे पावसा पाण्याचा दिवस आता पावसात दवाखान्यात पण जाता येत नाही.
पण लय दुखायला लागलं एवढं नव्हतं
पण तुला काल रात्री म्हणलं होतं का नाही दवाखान्यात जाऊ म्हणून?
म्हंटल होतं. आता मला काय एवढं स्वप्न पडतंय का? आता मला अचानक मध्ये लय त्रास व्हायला लागला अहो.
अगं ते कसं आहे आठव्या महिन्यात लेकरू पाठ फिरवतं, त्याला काय एवढं म्हणजे नॉर्मल दुखत असतंय, त्याला एवढं त्या एवढंच बसायचं नाही.
आणि एका साईडला इथं दुखतंय.
एवढंच बसल्यावर कसं होणार आहे आता? का डिलिव्हरीचं त्या नवव्या महिन्याशिवाय तर डिलिव्हरी नसते.
पण मी तुला कालच सांगितलं होतं, अरुण लात मारली त्यामुळे दुखत असेल पोटात, चल दवाखान्यात म्हणून. काल काय म्हणली नाही मला नाही दुखत, रात्रभर तसंही वध बसली तिथं.
मग आता मला काय वाटलं की बाबा आता नॉर्मल त्यानं मारली तर दुखत असेल, पण आता मला लय दुखायला लागलंय.
मग आता पावसात काय रिक्षा पण येत नाही घरापर्यंत, आता जायचं कसं दवाखान्यात? तुला काल जायला काय झालं मग तुला?
बघा बाबा कसं जायचं आता, मला आता लय त्रास व्हायला लागलाय खरं सांगते.
पण एवढ्या पावसाचं तू सांग आता कसं जायचं? इकडे पाऊस चालू आहे बाहेर बघते तू कसं झालं ते चिक्कल बिक्कल, पाऊस थांबायचं नाव घे नाही.
मला कसं
पण काल रात्री पाऊस नव्हता काय नव्हतं, मी तुला म्हणलो तरी तू जाऊ जाऊ दे, माझे पैसे गेल तर जाऊ.
मला वाटलं नव्हतं आणि तेव्हा एवढं दुखत नव्हतं, एवढं दुखत पण नव्हतं मला, नॉर्मल मध्ये नुसतं असं दुखत होतं.
अगं वाटलं नव्हतं तुला, वाटण्यानं काय होणार आहे? अगं पण पुढच्या गोष्टी मी तुला सांगितल्याच होत्या, मला माहित होतं असं काय ना काय होईल, त्याच्यामुळे मी तुला दवाखान्यात जाऊ म्हणतो तू.
आता गाडीवर पण जाता येत नाही, रिक्षावाला पण चिखलात येत नाही, आता काय करायचं?
एक साईडलाच लय दुखायला लागलं,
एक साईडला म्हणलं तर कसं असतंय लेकरू उजवीकड डावीकड फिरत असतंय, मग तरी पण एवढं मग हे टेन्शन नाही घ्यायचं. कसं ना म्हणजे फिरायला लागलं दुखतच असतं, आठव्या महिन्यात लेकरू फिरतं का पोटात.
दुखायला लागलं आणि टेन्शन नको घेऊ. आता मला माहित नाही, आरू पोटात होत तेव्हा एवढं नव्हतं त्रास होत, आता लय व्हायला लागले. हीच म्हणते मी, मला ते बहुतेक लात लागल्या.
मग मग आता जायचं कसं सांग, तूच सांग आता दवाखान्यात कसं जायचं. मग तुला काल जाता आलं नाही का सांग बरं.
कालच पकडून बसू नका, काल आता एवढं वाटत नव्हतं म्हणते तर आता
तू अजून वरनं पडशील, तू नाटकी करू नको, तू खाली उतर आणि बस तिथं, एका ठिकाणी गपचिप बस तू. तुझ्यामुळे तर सगळं झालंय. कशाला लात मारली मम्मीच्या पोटात? लाज नसल्याने सगळं म्हणते असंच, आजच दात काढती मम्मीच्या पोटात दुखायला लागलंय बा.
खरं लय त्रास व्हायला लागलाय.
मग आता एक काम कर, आता आवर, पावसात तर पावसात जाऊ, पण आता चल.
हा
आता मग म्हणलं पाऊस आहे हे ते, भिजत तर भिजत जायचं.
कशावर जायचं?
माझ्या गाडीवर जाऊ की, माझ्या माझ्या गाडी गाडी नाही काय?
आता गाडी त्या रोड बंगल्यापर्यंत न्यावं लागेल, बंगल्यापर्यंत हिला चालत घेऊन जा, मग चिखलातनं चालत न्यावं लागेल. जावं कसं जाताय.
नाहीतर मग जरा वेळ पाऊस कमी होस तर ग बसा मग.
पाऊस जरी कमी झाला ना तरी चिखल तसाच राहणार आहे. आता चल, दुखतंय ना तुझा, मग चल आता.
लय दुखायला लागला अहो.
ह्याच्यामुळे गाडी बिडी काय लावायची नसती जर का स्वतःची.
मी काय लावले?
मग कुणामुळे ऐकली गाडी?
हं, आज ती मोठी गाडी तर पडदिसा गाडीत गेला असता. आता कुणाची गाडी मागायची मोठी?
अहो दुखतंय, तुम्ही बोलताय काय मागचं उकरून काढायला लागले. अवघड बाबा तुमचं खरंच.
मागचं उकरून काढत नाही. आता तुला दुखतंय तर मग असं इवत बसून आवरल्याने जाणार आहे ना आपण.
आवर तुझं आणि जावा मग दोघ जण.
कधी कुठली गोष्ट करते नुसतं इवत पडती, नुसतं इवत.
ज्याचं दुखतं ना त्याला कळतं, जाऊ दे, तुम्हाला काय कळणार.
हा मग तुला तीच म्हणतोय, ज्याचं दुखतं त्याला कळतं ना. तर आवर लवकर.
जावा जावा, या जावा दवाखान्यात जाऊन जावा तपासून तर बघा काय म्हणते डॉक्टर. जावा, मी म्हणल्याला तीच डॉक्टर म्हणणार आहे लेकरांनी पाठ फिरवली.
आठव्या महिन्यात
हा लेकरू हालचाल करतच पोटात. तरी पण तुमच्या मनातली शंका काढा, जाऊन ते तपासून या जाऊ. पुन्हा म्हणाय नको हिच्यामुळं आम्ही गेलो नाही ना तशी म्हणले म्हणून.
आता उठतेय का?
आता पाऊस पडतोय ना, आता उठते का म्हणताय? कसं पावसात घेऊन जाणार आहे?
मग काय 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 तुझं नेमकं काय करायचं सांग. काल तुझ्यामुळे रात्री जेवण पण केलं नाही.
काय करायचं?
पण काल रात्री म्हणत होतो रे तुम्ही जाऊ असल्या ह्याच्यात जा- जाणार आहे जेवण.
मी म्हणले जेवण करू नका.
कुठ
आता बारीक प- आलाय पाऊस बघा, आवरण पडतीचा जाऊन या. ह्या तर तुला चालत जावं लागेल, जाते तर चालत. चिखलात गाडीवर काय बसून जाता येणार नाही, रोडपर्यंत चालावं लागेल.
जरा कुठली पण गोष्ट नीट करायची असते, लक्ष देऊन करायची असते. बघितलं अजून बघितलं?
तुला कळत नाही का ग?
आता पण माझी चुकी म्हणा की.
अगं पण तिच्या हातात तसल्या वस्तू द्यायच्या नसतील.
नाही पण आता पण माझी चुकी मीच दिलंय म्हणा की. म्हणा की आता अजून म्हणा. काल एक बघायला नव्हते, आता तर बघायला आहे ना.
कशाबद्दल मारलं आरू? कशाबद्दल मारलं? काय ग?
काय आता आता रडायला काय लागली आता?
नाही पण काल एक बघायला नव्हते तेव्हा अं, कसं मारलं मलाच म्हणताय, मलाच माझी चुकी म्हणताय. आता आहे ना बघायला.
अगदी खेळता खेळता ही करते आता.
तेव्हा खेळता खेळताच त्यांचं लागलं.
आरो तू असल्या गोष्टी करत जाऊ नको. काय सपका लावेन बघ तुला आता मी. ती खाली ठेव.
आगाऊपणा करू नको, ठेवते खाली लवकर.
ती लागली लय लय ही झाली, बिघडली ती पूर्ण.
नाही अजून बोलून दाखव की तुझीच चुकी, तुझीच चुकी, तुझीच चुकी.
काय ती बारकी, तिला काय कळतंय ग?
हा मग तीच, मग तेव्हा पण मी तुम्हाला हेच म्हणते, ती बारकी तिला नाही कळत.
हो अजून हुडी बाहेर राहिली.
आता बघितलं ना
अगं तिच्याकडे जरा लक्ष दे ग तू पण जरा थोडं. ती तसल्या वस्तू तिच्या हातात देत जाऊन जी गोष्टी लागतात ना
कोण देतंय आता? तिचं तिच्या हाताने घेतलंय, बघितलं ना सगळं लपून ती पोत भरून ठेवलं तिच्या खेळण्याचं.
घेऊन ती किती लपून ठेवत जाई कुठं पण.
दादा तिथे तिथे खेळू दे तिला, तुमचं तुमचं बघा दवाखान्यात.
मग हिला इथेच राहू दे आता. आता चल मग आपण सकाळ सकाळ जाऊ का जाऊन येऊ. आता कसं आहे माहिती आहे, परत उगा अजून पाऊस वाढणार. काल
शनिवार आहे, पुन्हा दुपारनं दवाखाना बंद होत्या. तर पडदिसा जायचं असलं तर आवरान जावा.
चला मग जाऊयात मग आता. पण पाऊस पडतो तर पावसाला तर कमी होऊ दे की, परत भिजत जायचं का?
जावा छत्री बित्री घेऊन या तर तुझा चालत ती येते मागणं गाडी घेऊन.
रेनकोट बिनकोट नाही का?
<laughs> नाही.
फक्त दात काढायला लागली तिकडून बघ कशी.
आणि तू घरीच बस इथं.
अय पाऊस चालू आहे, तू कुठे?
चालत येते मग.
पाऊस चालू आहे, नाटक करू नको, गपचूप घरी बसायचं तू. तुला नाही नेणार आत दवाखान्यात.
मा- आगाऊपणा करू नको, गप बस.
तिला बोर्डिंग वर टाकायचे.
तिला खरंच बोर्डिंग मध्ये टाकू लय ती काय तिला म्हणजे कस
बस आता तुझं लय लाड झाला. काय
<laughs> मारेल ती तू काय तिच्या खरंच राजी लागू नको.
काय नीट बोलायला शिक आधी.
पण तू मम्मीला काय मारलं फिर? म- मम्मीला का मारलं तू? मम्मीला काय मारलं? गोळ्या उकल्या वय? गोळ्या संपल्या तुझ्या? संपल्या गोळ्या? संपल्यात का गोळ्या? सांग की, गोळ्या संपल्यात तुझ्या? संपल्यात गोळ्या? आण द्या गोळ्या नवीन. गोळ्या घेऊन येऊ का? येऊ का घेऊन? नको ना? हा मग ना नाटकी नाहीत करायची मग तसली. हा हा तसलं नाही करायचं. जरा नीट जरा राहा माणसासारखं. ती तसलं टी व्ही दाखवायचं बंद कर तिला. ती टी व्ही मधलं सगळं बघून शिकायला लागली. जरा थोडं लक्ष देत जा थांबून.
हा, मीच लक्ष देत नाही, बाकी तुम्ही सगळे लक्ष देता.
बरोबर आहे की मग.
मग देता तर मग का अशी शिकते हो तुम्ही लक्ष देता म्हटल्यावर?
मी सारखं घरी नसतोय ना त्यामुळं.
हा, आता आलं ना खरं तोंडात.
आवर लवकर येतो, लय उशीर व्हायला लागलाय. पावसात तर पावसात जाऊया, पण परत जर का आता बारीक पाऊस आहे, परत जर का मोठा पाऊस झाला आणि हिवत बसली तर धपकं लावीन बघा तुला. काय
मग आता आवरायचं काय, आता आवरते की.
आता उघडलाय उघडलाय पाऊस, बारीक पण नाही उघडलाय, पण तिचा आवरान जावा.
आवरू का मग?
मग आवर की मग, किती उशीर झाला तुला म्हणतोय आवर म्हणून.
आवरते मग. तुमचं पण आवरा की मग.
मी हाय असं येणार आहे, मला काय दाखवायला जायचं नाही कुठं.
चालतं, मी आवरते. तू घरीच बस काय, घरी बस, मी लगेच
आणि आवर आवर जातीच बसती घरी, मायापाशी बसतो.
आवरते मी मग.
आगाऊपणा करायचा नाही,
तू जरा मस्ती करायची बास कर काय. तुला तुला म्हणतोय तुला आवून घरी येऊ का?
माघारी नाही.
ऐक, मम्मीला दवाखान्यात नेऊन आणतो, पाऊस चालू आहे ना तर नेलं असतं तुला. काय तुला नाही न्यायचं, तुला नाही नेणार तो. अहो, मम्मीला घेऊन येतो, तू इथंच बस घरात. काय नाही रुसली आहे भाऊ, इकडं भाऊ, भाऊ इकडं जाऊ का ग? जातो जातो, तुला नाही नेणार.